कायम राहण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. कारण जातीपातीचं राजकारण आमच्या तर आष्टा शहरात होत नाही, पण काही ठिकाणी खेडेगावात आज नागावसारख्या गावाची परिस्थिती आहे की तिथं मशानभूमी समाजाला दिलेली नाही अजून. तो सुद्धा आम्ही लवकरच प्रश्न हातात घेऊ. अमोल कांबळे असतील, हिम्मत कांबळे असतील, यांच्या माध्यमातून आम्ही तो प्रश्न हातात घेऊन तिथं समाज मशानभूमी करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. तरी सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही कधीही आम्हाला हाक मारा, आपल्या समाजात काहीही घटना घडून दे, आपले तीन वकील आहेत, एक राजवर्धन साहेब आहेत, राजवर्धन साहेब उठा, सतीश दादा आहेत वकील, प्राजक्ता भंडारे आहेत, अशा आपले समाजातील भरपूर वकील आहेत. त्यामुळे तुम्ही कुठल्याही याला घाबरू नका, डायरेक्ट आम्हाला सांगत जावा, आमचा कॉन्टॅक्ट नंबर घ्या, कुठं काय आपल्याला हे होईल. मी प्रत्येक सगळ्या समाजातील सर्वांना ग्वाही देतो की जिथं जिथं अडचण येईल तिथं तिथं चळवळ उभा करतील, तिथं तिथं आम्ही चळवळ उभा करू व त्या लोकांसाठी लढू, एवढा मी शब्द देतो. व कार्यक्रम उशीर झालेला आहे, त्यामुळं माझे भाषण थांबवतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
धन्यवाद विनयदादा. यानंतर विनंती करतोय माननीय नंदकुमार शेळके साहेब आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. तत्पूर्वी आदरणीय प्रवीण माने विनंती आहे, शुभेच्छा रूपी आपण दादा सन्मान घेऊया प्रवीण भाऊंचा आणि त्यानंतर ह्या ठिकाणी त्यांचं मनोगत होईल. आजच्या या कार्यक्रमाच्यासाठी उपस्थित राहिलेले आणि शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलेले आष्टा नगरीचे एक तरुण तडफदार कार्यतत्पर आणि कार्यक्षम असं नेतृत्व, विकास पुरुष माननीय प्रवीण मानेभाऊ यांचा स्वागत आणि सत्कार सोहळा आदरणीय नंदकुमार शेळके साहेबांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी संपन्न करूया. एक स्वच्छ मनाचं साधं संयमी युवा व्यक्तिमत्व आणि आदरणीय नितीश निशिकांत दादा पाटील यांच्या विचारांचं प्रकाशमय प्रतीक माननीय प्रवीण मानेसाहेबांचा हा सन्मान सोहळा आणि आपलं खूप खूप असं स्वागत आणि विनंती करतोय आपण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा रूपी आपलं मनोगत या ठिकाणी संपन्न करावं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की. आज आपल्या भीमशक्ती सामाजिक संघटना व महात्मा मागासवर्गीय नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून भीमगीताचा एक जबरदस्त कार्यक्रम कडुबाई खरात यांचा यांची गाणी ऐकण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील माझे सर्व युवा मित्र, माता भगिनी आणि ज्येष्ठ नागरिक हे सगळं या कडुबाई खरात यांचं गाणं ऐकायसाठी उत्सुक असतात. ज्या दिवशी आमचे बंधुमित्र आणि एक जबरदस्त दबंग असा नेता म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते माझे बंधुतुल्य मित्र आदरणीय विनयदादा कांबळे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित झाला. त्याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला आहे. विनयदादा कांबळे यांचं जीवन हे संघर्षमय जीवन आहे. आम्ही डोळ्यानं बघतोय की गेले अनेक वर्ष विनयदादा या माझ्या दलित बांधवांसाठी जर लढणारा कोण हक्काचा माणूस असेल तर त्याचं नाव विनय कांबळे हे आपण विसरता कामा नये. आज विनयदादा सारख्या माणसाच्या पाठीशी आपली सर्वांची ताकद उभा करणं नुसती गरज नसून काळाची गरज आहे हे आपण विसरता कामा नये. मित्र कसा असावा तर विनयदादासारखा असावा. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही म्हणणार मी काय तयार केल्या काय, तयार बियार काही केलेलं नाही. एक सामान्य कुटुंबातला माणूस आमचा विनयदादा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मैत्री कशी असावी याचं एक उत्तम उदाहरण विनयदादाच्या माध्यमातून दे. दहा विनयदादा आली होती तुमच्याकडे हिरव्या कलरची गाडी तुम्हाला भेट दिसा. दोन हजार बारा नॅनो कार निघलेली आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मित्रत्वाच्या नात्यानं विनयदादांनी ती गाडी अशी गिफ्टच दिलती. एवढ्या दिलदार विनयदादा आहे. विनयदादा, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर शब्द देतो की तुमच्या पाठीशी एक भाव, एक मित्र म्हणून निश्चितपणे येत्या काळात हा काम करेल. आदरणीय निशिकांत दादांच्या माध्यमातून आपण अनेक कामं केली, अनेक विकास कामं या भागामध्ये केली. ते करत असताना तुमच्या सर्वांचं पाठबळ, तुमच्या सर्वांची शक्ती आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभी राहिली म्हणून हे आपण करू शकलो. आपल्या लोकांना कमी लेखायचं काम काही लोक करतात, त्या लोकांना येत्या काळात.
आष्टा शहरामध्ये होतंय. विनयदादा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा व्हावा यासाठी उपोषणाला बसले. हा आपला मित्र, हा आपला ढाण्या वाघ तीन दिवस उपोषणाला बसला, कुठं बाबासाहेबांच्या पुतळ्यासाठी मुहूर्त लागला. आणि मी तुम्हाला आज शब्द देतो की येत्या काळात आदरणीय विनयदादांच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या सहकार्यातून तुमचा आमचा सर्वांचा बाप बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य आणि दिव्य पुतळा आष्टा शहरात उभारल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील पुतळ्याला निश्चितपणे बसवायचा आहे. आपल्याला येत्या काळात हातात हात घालून सर्वजण विकासाची पावलं चालायची आहेत. या शहराला वेगळ्या उंचीवरती न्यायला तुमच्या आमच्यासारखे विनयदादांच्या सारखे कार्यकर्ते या शहरात निर्माण होणे गरजेचं आहे. एक कार्यकर्ता निर्माण व्हायला पंधरा पंधरा वीस वीस वर्ष जातं आणि तुम्ही या सर्वांनी आमच्यासारखे कार्यकर्ते घडवल्यात. आमचं देखील एक कर्तव्य आहे की या आष्टा शहरातील माझ्या दलित बांधवांच्या पाठीशी विनयदादा असतील, आम्ही असेल, आमची सर्व टीम असेल, निश्चितपणे खंबीरपणे उभा राहायचं काम आम्ही करू. विनयदादांसारख्या एका युवा नेतृत्वाच्या पाठीशी तुम्ही सर्वांनी शक्ती उभी केली पाहिजे. करणार का नाही? सांगा की मोठ्यानं, जरा हात वर करून सांगा. एखादा तरुण कार्यकर्ता काम करत असेल तर त्याच्या पाठीशी तुम्ही राहणं गरजेचं आहे. इकडची काय साथ येणार नाही म्हणताय काय विनयदादांना? हात वर करून सांगा की. सगळ्यांनी हात वर करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा मोठ्या जयघोषात आपण अभिवादन करूया. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. दोन्ही हात वर करून मोठ्या आवळून या आष्टा शहरातल्या चारी बाजूला आवाज दुमदुमला पाहिजे. या पद्धतीनं आपण घोषणा द्यायची आहे. जेवलाय का नाही अजून? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. मी माझं लांबलेलं मनोगत तुमच्या सर्वांच्या साक्षीनं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. विकासाचा झंझावत आदरणीय प्रवीण भाऊ माने, मनापासून धन्यवाद. यानंतर नंदकुमार शेळके दादांना विनंती करतोय, उपाध्यक्ष सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी आणि आदरणीय विनयदादांचे अतिशय जवळचे निकटवर्तीय मित्र, मार्गदर्शक माननीय
त्याला मी मग टायटल दिलं ना, टायटल दिसत नाही.
शेळके साहेब.
टायटल नाही, त्यानं ओपन केलं, तिथे दिसलं नाही टायटल, सिम्बॉल पण नाही.
तुम्ही कुठल्या योजना केलं?
भारतरत्न.